नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे आपण निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला पंचवीस हजार दोनशे ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती, खालच्या बाजूला पंचवीस हजार एकशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती. आणि मी कालच सांगितलेलं होतं की ज्या पद्धतीनं आदल्या दिवशी आपल्याला मुवमेंट झाली आहे, म्हणजे काल मुवमेंट झाली आहे, ते बघता आपल्याला निफ्टी पंचवीस दोनशे पन्नास ही वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला पंचवीस हजार शंभर या रेंजमध्येच राहण्याची शक्यता आपल्याला दाट आहे. आणि त्यातही आपण मी सांगितलेलं होतं की ही जी मधली रेंज आहे पंचवीस एकशे पन्नास ते पंचवीस दोनशे ह्या रेंजमध्येच निफ्टी साईडवेज मुवमेंट करण्याची शक्यता आहे. याचं कारण असं आहे की अचानक म्हणजे मार्केटमध्ये तेजी चालू असताना अचानक गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर पुन्हा वर गेलं म्हटल्यावर काय होतं की एक ट्रेड स्ट्रक्चर जे असतं ते डिस्टर्ब होतं आणि अशा वेळेला आपल्याला अशा प्रकारची मुवमेंट बघायला मिळते. मग पुन्हा एक सेटअप तयार होईपर्यंत, कारण ज्यांनी तेजी करायचं ठरवलं असतं त्यांचा प्लॅन जो असतो तो हे होऊन जातो, ज्यांनी मंदी केलेलं असतं त्यांचाही प्लॅन आपल्याला, कारण गॅप डाऊन ओपन झालं आणि वर गेलं म्हणजे दोन्ही बाजूचे जे प्लॅन आहेत ना ते प्लॅन इथे डिस्टर्ब झालेले असतात आणि अशा वेळेला मार्केटला सेटल व्हायला काही वेळ लागतो आणि त्यावेळेला अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. याच्यामध्ये ज्यांनी ओपनिंग नंतरच सेलिंग केलं त्यांना खूप चांगला प्रॉफिट झाला असणार, मात्र जर मार्केट थोडं स्टेबल झाल्यानंतर करायचा प्रयत्न केला तर आज साईडवेज मुवमेंट असल्यामुळे आपल्याला कॉल बाय किंवा पुट बाय, कॉल बायचा काही इथे प्रश्नच नव्हता, पण पुट बाय जरी केलं असतं तरी काही फार मोठं प्रॉफिट आपल्याला याच्यामध्ये झालं नसतं. अर्थात ऑप्शन सेलरला याच्यामध्ये खूप चांगलं प्रॉफिट आज बघायला मिळालं. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे निफ्टीनं मुवमेंट केली. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी उद्या कशा प्रकारे मुवमेंट करू शकते हे समजून घेऊया. आता त्याच्यासाठी आपण काय केलंय, थोडंसं लेवल जे आहेत त्या तशाच प्रकारच्या ठेवल्या आहेत, फक्त खालची लेवल जी आहे ती एकशे पन्नासच्या ऐवजी एकशे पंचवीसला आपण मूव्ह केलेली आहे.
वरची लेवल जी आहे ती पंचवीस हजार दोनशेलाच ठेवलेली आहे. पंचवीस हजार दोनशेच्या वर जर आपल्याला टिकायला लागलं निफ्टी तरच आपल्याला तेजी होऊ शकते, हे मी कालपासूनच सांगतोय. आज ओपनिंग वर झालं पण सेलिंग येऊन आपण म्हणजे पहिलं पंधरा मिनिटं जर सोडली तर आपल्याला पंचवीस दोनशेच्या खालीच आपल्याला मुवमेंट बघायला मिळालेली होती. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात घेतली पाहिजे. आणि आता जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं, वर जायला लागलं आणि पंचवीस दोनशेच्या वर टिकायला लागलं तर मग वर जात असताना पंचवीस हजार दोनशे पन्नास, पंचवीस हजार तीनशे आणि पंचवीस हजार तीनशे पन्नास या लेवल बघायला मिळू शकतात. आता इथे आपल्याला हे जे सेलिंग आलं ह्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ही जी काही गॅप तयार झालेली होती ही गॅप पहिल्यांदा ज्या वेळेला भरायला जाईल त्यावेळेला त्याच्यामध्ये आपल्याला काय होणार, त्याचा रेझिस्टन्स घेतला जाणार. हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की इथून वर जात असताना पंचवीस हजार दोनशे पन्नासला रेझिस्टन्स आहे आणि त्याचं कारण काय आहे हे सुद्धा आपल्याला इथे माहीत होतं. त्यामुळे ओपनिंग नंतर ज्यांना लगेच सेल करता आलं त्यांना अतिशय त्याच्यामध्ये चांगला प्रॉफिट बघायला मिळाला असेल. तर हे झालं आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट झाली. आता काय झालंय, ऑलरेडी एकदा प्रॉफिट बुकिंग आलेलं आहे, परत जर इथे ओपन होऊन वर जायला लागलं तर मात्र आता जाऊ शकतं. त्यामुळे आता हे गॅपचं फारसं महत्त्व राहिलेलं नाही. कदाचित थोडंसं पंचवीस दोनशे पन्नासला थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. म्हणजे समजा खालनं इथून वर गेलं, पंचवीस दोनशेच्या वर टिकलं तर दोनशे पन्नासच्या आसपास जाऊन थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि पुन्हा मग तिथून वर जाताना आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. अशी पण शक्यता आपल्याला इथे नाकारता येत नाही. मात्र काही कारणामुळे पंचवीस हजार एकशे पंचवीस ही लेवल जी आहे ही खालच्या बाजूने ब्रेक झाली तर थोडंसं आपल्याला इथे सावध होणं आवश्यक आहे. कारण हे जे काय आपल्याला बाउन्स आलेला होता तो बाउन्स आपल्याला त्याचं रिव्हर्सल इथपर्यंत झालेलं आहे. त्याच्या खाली जर टिकायला लागलं म्हणजे पंचवीस हजार पंच्याहत्तरच्या आसपास आपल्याला हा लो बनलेला होता कालचा, त्याच्या खाली जर जायला लागलं तर मग काय होईल, हा जो बाउन्स होता तो पूर्ण रिव्हर्स होईल आणि मग अशा वेळेला आपल्याला काय होऊ शकतं, सेलिंग थोडंसं कंटिन्यू होऊ शकतं. त्यामुळे पंचवीस हजार एकशे पंचवीसच्या खाली जायला लागल्यावर सावध व्हायचं आहे आणि पंचवीस हजार पंच्याहत्तरच्या खाली जर टिकायला लागलं, नुसतं खाली जाऊन वर आलं तर त्याला अर्थ नाही, टिकलं ब्रेकडाऊन दिलं तर मग आपल्याला काय होऊ शकतं, खाली जात असताना पंचवीस हजार पंचवीस, चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ह्या लेवल सुद्धा मग बघायला मिळू शकतात. अगदी चोवीस हजार नऊशे पन्नास, चोवीस हजार नऊशे पर्यंत सुद्धा सेलिंग वाढू शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला उद्या ओपनिंग नंतर सुरुवातीला काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, त्याच्यावर मार्केटची दिशा अवलंबून असेल. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला जसं मी कालच सांगितलं होतं की ज्या इंडेक्सचा एक्सपायरी असते दुसरा इंडेक्स आपल्याला साईडवेज मुवमेंट करताना बघायला मिळतो. आज बँक निफ्टीमध्ये गॅप अप ओपन झालं आणि एकदम साईडवेज, म्हणजे पहिला अर्धा तास जर सोडला तर मार्केटमध्ये आपल्याला वरच्या बाजूला एकावन्न हजार पाचशे, आणि मी का-, म-, कालच सांगितलं होतं जोपर्यंत एकावन्न हजार पाचशेच्या वर टिकणार नाही मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळणार नाही. आणि खालच्या बाजूला जर बघितलं तर साधारणपणे एकावन्न हजार चारशेच्या आसपास असं आपल्याला, अ, एकावन्न हजार चारशे ते एकावन्न हजार पाचशे शंभर पॉईंटमध्ये आपल्याला ही मुवमेंट दिवसभर झालेली बघायला मिळाली. आता काय होईल, आता इथे आपल्याला जर बघितलं तर मुद्दाम मी काय केलंय, इथे सुद्धा आपण, अ, हे घेऊ शकतो. आपण जर ॲग्रेसिव्ह असू तर साधारणपणे एकावन्न हजार पाचशे पंचवीस किंवा एकावन्न हजार पाचशे पन्नासच्या आसपास सुद्धा वरची इम्पॉर्टंट लेवल घेऊ शकतो ॲग्रेसिव्ह असू तर. इथे काय झालंय, मी ही लेवल घेण्यामागचं कारण असं आहे की ह्या लेवल पासून सेलिंग आलेलं आहे, त्यामुळे ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. आपण ही जर ॲग्रेसिव्ह लेवल घेतली तर काय होईल, एक शंभर पॉईंटची तेजी आपल्याला बघायला मिळू शकते, पण इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला येऊ शकतं. तर त्याच्यामुळे, अ, सेफ साईडला मी वरची लेवल घेतली. तुम्हाला थोडंसं ॲग्रेसिव्ह व्हायचं आहे तर खालची लेवल सुद्धा घेऊ शकता, कारण दोनदा तीनदा आपण एकावन्न हजार पाचशे ही लेवल टेस्ट केली आहे. म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल तीन तारखेला आपण ब्रेकआउट दिला होता, त्यानंतर चार तारखेला जर आपण बघितलं तर एकावन्न हजार पाचशे या लेवलला आपण इथे टच केलं होतं, म्हणजे इथे टच केलं आणि मग त्याच्या आसपास राहिलं. आज सुद्धा बघितलं तर एकावन्न हजार पाचशे ही लेवल अनेक वेळा आपण इथे काय केलंय, टच केलेली आहे. त्यामुळे ती जी रेझिस्टन्स लेवल आहे त्याचा आता रेझिस्टन्स कमी होत चाललेला आहे, हे आता तुम्हाला डेटा बघितलं तरी सुद्धा लक्षात येईल. त्यामुळे जर उद्या एकावन्न हजार पाचशे, पाचशे पंचवीस किंवा पाचशे पन्नास जी काही लेवल तुम्ही घ्याल त्याच्या वर जर टिकायला लागलं तर वर जाण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे ॲग्रेसिव्ह असाल तर आपण ह्या पद्धतीनं हे करू शकतो आणि थोडंसं आपल्याला सेफ साईडनं ट्रेड करायचं असेल किंवा विश्लेषण करायचं असेल तर मग एकावन्न हजार सहाशे पंचवीस आपल्याला घेतली पाहिजे. खालच्या बाजूला म्हणजे एकावन्न हजार सहाशे पंचवीसच्या वर टिकलं तर काय होऊ शकतं, मग शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते आणि एकावन्न हजार सातशे पंचवीस, एकावन्न हजार आठशे पंचवीस आणि एकावन्न हजार नऊशे पंचवीस म्हणजे बावन्न हजारच्या दिशेनं वाटचाल बघायला मिळू शकते. जर खालच्याच बाजूला गेलं आणि एकावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर ही लेवल जर ब्रेक झाली तर काय होईल, खाली येताना एकावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर, एकावन्न हजार एकशे पंच्याहत्तर आणि एकावन्न हजार पंच्याहत्तर अशा तीन लेवल खालच्या बाजूला आपल्याला बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बघणार आहोत फिन निफ्टीचा चार्ट. मी याचे झूम लेवल्स ऍडजस्ट करतोय, तुम्हाला पाहिजे तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, तर इथे तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय, याचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आणि ज्या पद्धतीनं आपण निफ्टी बँक निफ्टीचं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं फिन निफ्टीचं सुद्धा आपल्याला करता येऊ शकतं. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे Nifty mid cap select, Nifty mid cap सिलेक्टनं मात्र काय केलंय बघा, आपल्याला इथे लक्षात येईल की जो आधीचा हाय होता तो ब्रेक केलेला आहे आणि आता आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट व्हायला लागली आहे. त्यामुळे मिड कॅप सिलेक्टमध्ये आपल्याला एक चांगली मुवमेंट वरच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकते, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तर त्याचा चार्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, याचा सुद्धा तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण पुढे जाणार आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करतोय. त्यानंतर झूम लेवल थोडे ऍडजस्ट करून मी काल जे तुमच्यासाठी स्टॉक सांगितले होते ते स्टॉक आज आपण पुन्हा त्याचं फॉलोअप घेणार आहोत. तर ते करायला आपण सुरुवात करूया. काल आपण पहिला स्टॉक सांगितला होता A U small finance bank. A U small finance बँकमध्ये काय सांगितलं होतं की कशा प्रकारे इथून सेलिंग येताना आपल्याला दिसत होतं, हा रेझिस्टन्स झोन कशा प्रकारे होता आणि इथे सुद्धा कसं सेलिंग आलं आणि आता एन पॅटर्न कसा बनतोय हे आपण सांगितलेलं होतं. एन पॅटर्नचं ब्रेकआउट येण्याची शक्यता होती हे सांगितलं होतं. त्यामुळे गॅपअप ओपन झालं. गॅपअप ओपन झाल्यानंतर वरच्या दिशेनं गेलं. वरच्या आसपास जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला थोडीशी रेझिस्टन्सची लेवल आहे. आता ती लेवल जी आहे त्या लेवलचा रेझिस्टन्स घेऊन थोडंसं आपल्याला सातशे एकोणतीस तीस रुपयाच्या आसपास रेझिस्टन्स आहे. त्याच्या थोडंसं खाली म्हणजे साधारणपणे सातशे बावीस रुपयाच्या आसपास हाय बनवून पुन्हा खाली आलेलं आहे. आता इथे काय झालंय बघा की गॅपअप ओपन झालंय. इथे दिसताना आपल्याला डोजी कॅन्डल बनलेली दिसतेय, तर मात्र इथे पॉज घेतलाय. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या कदाचित जर तेजी होणार असेल तर एक छोटी इनसाइड कॅन्डल बनू शकते. म्हणजे इथेच ओपन झालं समजा असं आणि फ्लॅट ओपन झालं तर अशी एक छोटी कॅन्डल इथे बनू शकते आणि त्यानंतर मग काय होऊ शकतं, तेजी कंटिन्यू होऊ शकते जर तेजी होणार असेल तर. मात्र तेजी होणार नसेल तर आपल्याला उद्या किंवा सोमवारी कळू शकतं की जो जेव्हा सहाशे अठ्ठ्याऐंशीच्या खाली येऊन क्लोजिंग मिळेल त्यावेळेला आपल्याला ओळखायचं की थोडंसं आपल्याला सावध होण्याची आवश्यकता आहे. तर त्याच्यामुळे आपण इथे काय करू शकतो की आता येणाऱ्या काळात एक तर इथे एक छोटीशी इनसाइड बार बनू शकतं किंवा सहाशे अठ्ठ्याऐंशीच्या खाली येऊन क्लोजिंग मिळू शकतं. आपल्याला दिशा फिक्स होईल. ब्रेकआउट मिळाला तरी मोठी मुवमेंट होऊ शकते, ब्रेकआउट फेल्युअर झाला तरी मोठी मुवमेंट मिळू शकते. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे अपोलो टायर्स. अपोलो टायर्समध्ये सुद्धा आपण काय बघितलं होतं की डब्ल्यू पॅटर्न इथे तयार झालेला आहे आणि बरोबर त्या डब्ल्यू पॅटर्नच्या तिथेच आपल्याला आज ही डोजी कॅन्डल बनलेली दिसते. जे अनालिसिस मी एयू स्मॉल फायनान्स बँकसाठी केलं तेच अनालिसिस आपल्याला इथे करायचं आहे. उद्या किंवा सोमवारी आपल्याला नक्की ठरून जाईल की हा जो डब्ल्यू पॅटर्न इथे बनलेला आहे, अगदी परफेक्ट असा डब्ल्यू पॅटर्न आपल्याला इथे बनलेला दिसतोय, ह्याचा ब्रेकआउट येणार आहे का आणि ब्रेकआउट आलं तर ते टिकणार आहे का. ब्रेकआउट टिकलं वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट येऊ शकते, नाही टिकलं खालच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट फेल्युअरचा मोठा ट्रेड बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूनं तयारीत राहणं आवश्यक आहे. स्टॉकचं नाव आहे अपोलो टायर्स. त्यानंतर पुढचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे आरती इंडस्ट्रीज. आरती इंडस्ट्रीज मध्ये सुद्धा मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो.
म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आरती इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा खूप मोठं सेलिंग झालेलं होतं. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की खूप मोठं सेलिंग इथे तीन दिवस झालंय, त्यानंतर एक बाउन्सचा छोटा प्रयत्न झालाय, मात्र पुन्हा सेलिंग कंटिन्यू होते आणि जोपर्यंत हा लो ब्रेक होत नाही तोपर्यंत ते सेलिंग होणार नाही. आज थोडंसं काय झालं, इनसाइड बार बनलं. इनसाइड बार बनलं की एक चांगली गोष्ट काय असते, आपल्याला ह्या ठिकाणी उद्या जर समजा आजचा जो लो आहे तो उद्या ब्रेक झाला तर आपल्याला सेल करायला स्टॉप लॉस छोटा मिळणार. आठशे बावीस रुपयाच्या आसपास असा सॉरी सहाशे बावीस रुपयाच्या आसपास आपल्याला स्टॉप लॉस ठेवता येईल. सहाशे बावीस, सहाशे बावीस रुपये पन्नास पैसे किंवा सहाशे तेवीस रुपये असा स्टॉप लॉस असेल आणि आजचा लो ब्रेक झाला तर एक चांगलं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यामुळे इथे आपल्याला ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सेलिंग जर येणार असेल तर तेजी होणार असेल तर मग थोडंसं थांबायला लागेल, कारण जोपर्यंत सहाशे चाळीस सहाशे पन्नास हा एरिया ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला तेजीचा विचार करता येणार नाही. आणि तो जर ब्रेक व्हायला लागला तर आपल्याला मग असं डब्ल्यू पॅटर्न सुद्धा इथे बनू शकतो. तर अर्थात जोपर्यंत पॅटर्न बनत नाहीये, नुसती एक ग्रीन कॅन्डल बनली आहे त्याच्यावरनं पुढचे अंदाज आपण बांधू शकत नाही. आत्ता तरी दिसताना असं दिसतंय की ट्रेंड निगेटिव्ह आहे, थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग आलेलं आहे. आजचा लो जर पुन्हा ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर हे झालं आरती इंडस्ट्रीज या स्टॉक विषयी. पुढचा स्टॉक बघूया आपण, जो आहे टाटा केमिकल. टाटा केमिकल या स्टॉकमध्ये सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवलं होतं की इथे आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न बनलाय आणि जोपर्यंत हा लो ब्रेक होत नाही आणि याच्या खाली टिकत नाही तोपर्यंत आपल्याला एक मोठी मुवमेंट येणार नाही. आता आपल्याला काय झालंय, ही एक लेवल कळलेली आहे. ही लेवल कोणती आहे, एक हजार बहात्तरच्या आसपासची लेवल आहे. एक हजार बहात्तरच्या खाली आपल्याला ज्या वेळेला टिकायला लागेल त्यानंतर एक मोठी मुवमेंट होऊ शकते. एक हजार साठच्या आसपासचं पहिलं टार्गेट येऊ शकतं, एक हजार पन्नासच्या आसपासचं दुसरं आणि एक हजार चाळीसच्या आसपासचं तिसरं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. अर्थात आज इथे काय झालंय, इथे एक छोटी कॅन्डल बनलेली आहे, पॉज कॅन्डल बनलेली आहे. जर समजा हा लो येणाऱ्या काळात ब्रेक झाला तरच हे सर्व बघायला मिळू शकतं. तेजी होणार असेल तर आपल्याला थोडं थांबावं लागेल. एक हजार एकशे दहाच्या वर जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये तेजी करता येणार नाही. तर त्यामुळे आता हळूहळू ह्या स्टॉकमध्ये आपल्याला एक निर्णायक स्थिती येऊ शकते असं चित्र आहे. शेवटचा स्टॉक बघूया, R B L. R B L bank जो हा जो स्टॉक आहे ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय दिसतंय, शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली होती. थोडंसं गॅप अप ओपन झालं, ब्रेकआउट तर आलेला आहे. त्यामुळे आता जर हा आजचा लो ब्रेक झाला तर आणखीन एक आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं आणि दोनशे नऊ रुपयाच्या आसपास असणारा हा जो लो आहे किंवा दोनशे पाच रुपयाच्या आसपास असणारं हे जे टार्गेट आहे, ही टार्गेट्स आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. स्टॉकमध्ये थोडासा आपल्याला पेशन्स ठेवावा लागतो. मी हे डेली टाइम फ्रेमवर सांगतोय, त्यामुळे मी ते आधीच क्लिअर केलेलं असतं की डेली टाइम फ्रेमवरचं अनालिसिस हे काही दुसऱ्या दिवशीसाठी नसतं, येणाऱ्या काळासाठी असतं. डेली अनालिसिसचा अर्थच असा आहे की आपल्याला एका आठवड्यासाठीचं ते विश्लेषण आहे. तर हे झालं आपल्याला इंडेक्स सोबतच स्टॉकचं अनालिसिस, हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या काळात मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुम्हाला तो व्हिडिओ विनाविलंब बघता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.